तर मुंबईमध्ये ठिकठिकाणी रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं सुरू आहेत. या कामासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून 30 मेची डेडलाईन देण्यात आली आहे. काही ठिकाणी काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झाल्याचं दिसतंय, पण ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं करण्यात आल्याचा आरोप होतोय. मुंबईतील लोखंडवाला परिसरामध्ये अच्युतराव पटवर्धन रस्त्याच्या कामाचा आढावा घेतलेला आहे आपल्या प्रतिनिधी स्नेहा जाधव यांनी.
मुंबईत ठिकठिकाणी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे नक्कीच नागरिकांना देखील याचा त्रास सहन करावा लागत असतो, कारण रस्त्याचे काम सुरू असल्याकारणाने नागरिकांना याच रस्त्यावरून वाट काढत पुढे जावं लागतं. त्याचप्रमाणे वाहनांना देखील वाहन कोंडीचा सामना करावा लागत असतो. याच रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला आता डेडलाईन देण्यात आलेली आहे. 31 मे पर्यंत ही कामं पूर्ण व्हावीत असं आयुक्तांकडून निर्देश देण्यात आलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने रस्त्याची कामं जी आहेत ती मुंबईतील रस्त्याची ठिकठिकाणी कामं आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळत असतं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मुंबईतील लोखंडवाला येथील अच्युतम पटवर्धन मार्ग जो आहे तेथील आपण हे दृश्य पाहतोय. या मार्गावरील इथे आपण जर पाहिलं तर हे नवीन काम करण्यात आलेलं आहे, परंतु इथे देखील पोकळी आपल्याला दिसत आहे. हे रस्त्याचं काम जे आहे ते आत्ता नुकतंच करण्यात आलेलं आहे, परंतु निकृष्ट दर्जाचं काम जे आहे ते इथूनच आपल्याला दिसत आहे. कशा प्रकारे हे काम करण्यात आलेलं आहे. नवीन आता हे रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आलेलं असून देखील इथे या प्रकारची आपल्याला गोष्टी दिसून आहेत. या ठिकाणी जरी आपण पाहिलं तर हे रस्त्यावरती चेंबर बसवण्यात आलेले आहेत, परंतु या चेंबरवरती जर आपण पाहिलं तर इथे पोकळी किती मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येते. अगदीच हात सहजपणे जातील हाताची बोटं, इतक्या मोठ्या प्रमाणात ही पोकळी दिसत आहे. कोणाचा मोबाईलही या ठिकाणी जाऊ शकतो, त्याचप्रमाणे कोणाचाही म्हणजे नुकसान यामध्ये होऊ शकतं. आत्ताच हे रस्त्याचं काम केलेलं असताना देखील इथे आपल्याला या प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम जे आहे ते ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे. याच रस्त्याच्या कामांना जे आहे ते महानगरपालिकेकडून डेडलाईन देण्यात आलेले आहे आणि याच अनुषंगाने 31 मे पर्यंतची ही डेडलाईन आहे आणि याच अनुषंगाने इथे जे कामं सुरू आहेत, म्हणजे ही जी रस्त्याची कामं सुरू आहेत करत आहेत त्यामध्ये नक्की काय करत आहेत, इतकं निकृष्ट दर्जाचं काम जे आहे ते कशासाठी डेडलाईन जवळ आलेली आहे त्या अनुषंगाने केली जात आहेत का, नक्कीच हा सर्वांपुढेच प्रश्न उभा राहिलेला आहे. यापुढे देखील इतर ठिकाणाची कामं कशा प्रकारे होत आहेत याचा देखील आढावा आपण घेणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह स्नेहा जाधव, news 18 lokmat, Mumbai.